हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी तुम्हाला ग्रेव्ही चिकन कसं बनवायचं ते दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज ग्रेव्ही चिकन कसं बनवायचं ना ते दाखवणार आहे. त्यासाठी बघा इथे मी चिकन घेतलं आहे. तर इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. चिकन आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतले आहेत. आता कांदे देखील बघा आपल्याला कट करून घ्यायचे आहे. त्या अगोदर बघा कांद्याचं असं पुढचं आणि पाठीमागचं आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कांद्याची आपल्याला संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता कांद्याची संपूर्ण साल काढून घेतली. त्यानंतर कांदा धुवून घेतला आहे. आता बघा आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. तर बघा कांदा आपल्याला असा उभा कट करून घ्यायचा आहे, खूप जास्त बारीक कट करायचा नाहीये. तर अगदी बघा व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने आपल्याला हा संपूर्ण कांदा कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी हा कांदा कट करून घेतला आहे. आता बघा गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाला की यावरती आपल्याला एक पळी इतपत तेल घालायचं आहे. आता बघा तेल गरम झालं की जो कांदा कट करून घेतला होता तो कांदा आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचा आहे. आता मीडियम गॅसवरती आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा आहे. तर बघा कांदा परतते तोपर्यंत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता मीडियम गॅसवरती हा कांदा मी छान असा परतून घेतला आहे. तर पाहू शकता इथे आता कांदा आपला परतून झाला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर बघा आपल्याला खोबरं घेतलं आहे. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे. ते देखील बघा असं भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त जाळायचं नाहीये. खोबरं भाजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे बघा सतत असं हलवत राहायचं आणि मग लगेच ते काढून घ्यायचं. तर बघा इथं आपलं खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. त्यानंतर बघा पुन्हा यावरती आपल्याला एक चमचा इतपत तेल घालायचं आहे, म्हणजे एका अर्धी पळी इतपत तेल घालायचं आहे. त्यानंतर बघा इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. आता ते आपल्याला तव्यावरती घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा थोडंसं अद्रक घेतलं आहे, ते देखील तव्यावरती घालायचं आहे. त्यानंतर 2 हिरवे मिरच्या घेतल्या आहेत.
आता बघा, अद्रक आणि हिरवी मिरची आणि लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्येच आपल्याला बघा, इथे मी एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो देखील आपल्याला तव्यावरती छान असा परतून घ्यायचा आहे. तर आता बघा, लसूण, अद्रक, हिरवी मिरची आणि टोमॅटो एकसोबत आपण छान असं परतून घेणार आहोत 1 मिनिटभर. तर इथे पाहू शकता, 1 मिनटं मी हे परतून परतून घेतलं. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघा, इथे संपूर्ण मसाला आपला भाजून झालेला आहे. त्यानंतर बघा, इथे मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घेतली आहे. आता आपल्याला हे पाणी घालून मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, इथे गॅसवरती कढई ठेवली आहे. यामध्ये आपल्याला 1.5 पळी इतपत तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला 2 तेजपत्त्याचे पाने घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, इथे काही मसाले आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. तर इथे बघा, मटण मसाला घेतला आहे, बेडगी मिरची पावडर घेतली आहे, कांदा मसाला घेतला आहे आणि हळद घेतली आहे. आता मसाले तेलामध्ये घालून आपल्याला लगेचच हे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर बघा, लगेचच जो मसाला आपण वाटून घेतला होता ना, तो लगेचच यामध्ये घालून घ्यायचा, नाहीतर मग जे सुके मसाले आपण घातले आहेत ना ते करपू शकतात. तर बघा, हा मसाला यामध्ये घालून घेतला का लगेचच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता हा मसाला देखील आपल्याला 2 ते 3 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरती. तर आता आपला मसाला परततोय तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल आणि अजून देखील लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर इथे पाहू शकता, एक 3 ते 4 मिनटं मी मसाला छान असा परतून घेतला आहे. तर हा मसाला बघा, आपल्याला बारीक गॅसवरतीच परतून घ्यायचा आहे. खूप जास्त फास्ट गॅस केला तर मग मसाला खाली लागू शकतो. तर असं सतत हलवत आपल्याला हा परतून घ्यायचा आहे. तर बघा, मसाला परतून झाला की यामध्ये आपल्याला लगेचच चिकन घालून घ्यायचं आहे. चिकन घातलं की आपल्याला बघा हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आहे.
आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता बघा, आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार नाही आहे. चिकनला स्वतःचं असं भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालायचं नाही आहे, कारण की आपल्याला ग्रेव्ही चिकन करायचं आहे, खूप जास्त पातळ वगैरे करायचं नाही आहे. त्यामुळे बघा, आपल्याला गॅसवरती कढईवरती झाकण ठेवून त्यावरती पाणी घालायचं आहे, म्हणजे वाफेवरती आपलं हे चिकन व्यवस्थित असं शिजलं जाणार आहे आणि खाली लागणारसुद्धा नाही. फक्त गॅसची फ्लेम ही आपल्याला बारीक ठेवायची आहे. जर तुम्हाला असं वाटलं की खाली लागते तर थोडंसं ताटावरचं गरम पाणी तुम्ही त्यामध्ये घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा, इथे मी ताट ठेवलं आहे, त्यावरती एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि चिकन शिजेपर्यंत आपल्याला हे होऊन द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, एक 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. अधूनमधून मी 2 वेळा झाकण काढून हे चिकन हलवून घेतलं होतं. तर इथे पाहू शकता, आपल्याला जसं चिकन हवं आहे तसंच अगदी झालेलं आहे. अगदी ग्रेव्ही चिकन आपलं झालेलं आहे आणि चिकन व्यवस्थित असं शिजलं देखील आहे. तर बघा, आता गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर वरतून आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घातली की हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता, आपलं हे चिकन बनून तयार झालेलं आहे. रंग देखील बघा खूप छान आलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. त्याचबरोबर तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.